जय श्रीराम. मी सुशांत परशुराम रहाटे. मी राहतो संताजी जगनाडे महाराज चौकमध्ये राहतो, लांजामध्ये. आज मी मित्राच्या घरभरणीला गेलो होतो. तिकडे येताना दादा आपल्याला दिसले. दादांना सहजच आम्ही दुकानात पाणी बॉटल घेण्यासाठी थांबलो, तर सहज काकांना विचारलं की कुठून आला, तर काका आपले म्हटले की कुडाळमधून आलो आहे आणि ते गुजरात बॉर्डरला जाणार आहेत. काका जवळपास कुडाळपासून सकाळी 7:30 वाजता निघाले असं म्हटले, तर जवळपास ते 150 किलोमीटर तिथून सकाळपासून, आज सकाळपासून ते आता जवळपास 11:30 वाजले असतील, ते तिकडनं रनिंग करून येत आहे सायकलनी खास. याचा अर्थ असा आहे की काकांचं वय म्हटलं तर जवळपास 45च्या आसपास असणार, पण ते एवढ्या वयातसुद्धा 150 किलोमीटर एका दिवसामध्ये त्यांनी रनिंग पार केलं आहे. जवळपास त्यांना काकांना तुम्हाला कितीतरी किलोमीटर जायचे तरी एक 1150 किलोमीटर ते जाणार आहेत. तर त्यांच्या या उपक्रमाची खरंच ते दाद देण्यासारखी आहे. ते जवळपास हे 1100 किलोमीटर जाणार आहेत. याच्यानं आपल्याला हे समजतं की जी आता जी नवीन जी पिढी आहे ती व्यसनाच्या एक दिशेने जाण्यापेक्षा हा उपक्रम जर त्यांनी केला किंवा काकांचं हे सायकलिंग बघून की स्वतःमध्ये एक ऊर्जा निर्माण होते की आपण व्यसनाच्या अधीन जाण्यापेक्षा एक सायकलिंग वगैरे असं काहीतरी कोणताही उपक्रम करू शकतो. काका इथून आता जवळपास कुडाळपासून जे गुजरात बॉर्डरला जाणार आहेत तिथून एक खास त्यांचं एक मिशन आहे की एक तिथे जे सैनिक आहेत त्यांना फक्त एक मानवंदना देण्यासाठी काका जाणार आहेत. त्यांच्या या कार्याला आपण शुभेच्छा देतो.